नमस्कार, आपलं सर्वांचं RK NEWS मध्ये स्वागत. आम्ही आहोत अडकूर पंचायत समितीच्या या कार्यक्षेत्रामध्ये. आ- अडकूर पंचायत समिती गणातून भाजपचे अधिकृत उमेदवार आमच्या सोबत आहेत रविदादा बांदिवडेकर आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की या परिस्थितीमध्ये सध्या ते प्रचार फेरी त्यांची सुरू आहे, लोकांचा संपर्क ते करायला लागल्यात आणि लोकांच्या संपर्कामधून त्यांना कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया किंवा सहकार्य लोकांचं मिळतंय त्यांच्याकडून अ, जाणून घेऊयात. अ, रवी साहेब, आपण या प- प- मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरत आहात आणि मतदारसंघामध्ये फिरत असताना लोकांच्या प्रतिक्रिया तुम्हाला कशा काय मिळत आहेत?
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. मी भारतीय जनता पार्टी म्हणून ही निवडणूक लढवत आहे. ही निवडणूक लढवत असताना आमचे नेते, आमचे आमदार साहेब, तालुक्याचे आमदार माननीय शिवाजीराव पाटील साहेब, त्याचबरोबर माजी राज्यमंत्री भरमू पाटील, त्याचबरोबर गोपाळराव पाटील साहेब असतील, मानसिंग खोराडे साहेब असतील आणि आपी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही आम्ही निवडणूक भारतीय जनता पार्टी म्हणून लढवत आहोत. ही निवडणूक लढवत असताना आम्हाला या ठिकाणी जनतेसमोर जात असताना एकच आमचा एक अजेंडा आहे की आमच्या भागाचा सर्वांगीण विकास व्हावा आणि शाश्वत विकास व्हावा. जे आमच्या नेत्यांचे शाश्वत विकासाचा जो अजेंडा आहे तो अजेंडा घरोघरी जाऊन, ग्रामीण लोकात, गावात जाऊन, प्रत्येक गल्ली घरात जाऊन पोहोचून त्याच्या अडीअडचणी समजून घेऊन सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्या प्रयत्नातून आम्हाला लोकांचा चांगला प्रतिसाद या अडकूर पंचायत समितीमध्ये मिळत आहे. त्यामुळे आणि या लोकांचा प्रेम, आशीर्वाद आणि तो प्रतिसाद आहे हा चांगल्या पद्धतीने मिळत आहे.